नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, प्रथमतः तुम्हाला शुभ सकाळ. आज देखील आपला बकासुर आपल्याला 100% पलताना दिसणार आहे अशी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसणार? तर भावांनो, 9 तारखेला आपल्याला बकासुर पलताना दिसला होता, तिथे गुलाल केला होता. त्याचनंतर भावांनो 10 तारखेला म्हणजेच कालच आपल्या बकासूरने 1 नंबर केला आणि आज पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे अशी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर भावांनो, आज कुरवलीचं एक आदत एक बैल मैदान. तर भावांनो, आज कुरवली ता फलटण जिल्हा सातारा येथे संपन्न होणाऱ्या एक आदत एक बैल मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वशम हिंद केसरी आपल्याला बकासुर पळताना दिसणारे अशी अपडेट आपल्याला मिळालेले आहे. तर भावांनो, नक्कीच बकासुर आज देखील गुलालात राहो आणि भावांनो, बकासुर आज जर गुलालात राहिला तर रेकॉर्डच होईल. भावांनो, सलग 3 दिवस पळून आपला बकासुर आपल्याला गुलालात राहताना दिसणार आहे. नक्कीच 9 तारखेला पळाला, 10 तारखेला पळाला आणि आज 11 तारीख आणि आज देखील आपला पळण्यासाठी सज्ज झालेला आहे अशी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर भावांनो, थोड्याच वेळात मैदानाला सुरुवात होणार आहे, तर नक्कीच आपल्याला बघायला मिळेल बकासुर. नक्कीच आपल्याला आता समजेलच बकासुर पळताना दिसणार आहे की नाही. मला अपडेट मिळालेली आहे तशी मी तुम्हाला सांगलेलं आहे. तर भावांनो, नक्कीच बकासुर आपल्याला पळताना दिसेल. आणि भावांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल तो म्हणजे आरामाचा. तर भावांनो, बकासूरला आराम का देत नाही? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार बकासूरचा नवीन रेकॉर्ड बनवायचा आहे, सलग 3 दिवस गुलालाचा मानकरी. तर भावांनो, मला देखील चांगलं नाही वाटत की बकासूरला सलग 3 दिवस मैदानात पळवत आहेत. तर भावांनो, नक्कीच बघूया, थोड्या वेळातच आपल्याला कळणार आहे की बकासूर आज पळेल की नाही. पण मला जशी अपडेट मिळालेली आहे तशी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद भावांनो.